महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
वसमत शहरामध्ये प्रथमच day night pharmacy and daily नीड्सचे उद्घाटन संपन्न. वसमत शहरात प्रथमच डे नाईट फार्मसी अँड डेली नीड्सचे उद्घाटन एम प्लस एमच्या सर्वेसर्वा जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या शुभ हस्ते संपन्न झालंय. एकाच छताखाली डे नाईट फार्मसी अँड डेली नीड्सच्या सर्व माध्यमातून सर्व प्रॉडक्ट उपलब्ध होणार आहेत. वसमतकरांना नांदेड, परभणी अशा शहरामध्ये जाण्याची गरज पडणार नाही, कारण आता वसमत शहरातच डे नाईट फार्मसी अँड डेली नीड्सच्या माध्यमातून सर्व प्रॉडक्ट उपलब्ध करून दिले आहे. सर्व आजारावरील उत्कृष्ट दर्जाचे मेडिसिन, बेबी केअर प्रॉडक्ट्स, वैद्यकीय उपकरणे यांच्यासह अनेक product day night pharmacy and daily नीड्समध्ये उपलब्ध आहेत. जगन्नाथ आप्पा शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते उद्घाटन होऊन या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून मराठवाडा झोन अध्यक्ष दीपकजी कोठारे, मराठवाडा झोन सचिव धनाजी आनंदे, भाजपा नेते मिलिंद भाऊ यंबल, माजी नगराध्यक्ष सुनील भाऊ काळे, एच डी सी डी A अध्यक्ष राजेश शिंदे, एच डी सी डी A सचिव संतोष बाहेती, शिवसेना महिला प्रमुख रेणुकाताई पतंगे यांच्याकडून मान्यवर उपस्थित होते. प्रमोद मुंदडा, संजय हजारे पाटील, तोष्णीवाल, शिवशंकर हजारे यांनी day night pharmacy and daily नीड्सची जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली निर्मिती करण्यात आली आहे.
आपल्या देशामध्ये लोकसंख्या वाढते, ग्रामीण आणि शहरी भागामध्ये दुर्धर असे रोग आणि व्हायरल असे संसर्गजन्य असे रोग हे वाढायला लागले. आणि अशा वेळेला सर्वसामान्य माणूस जो आज आरोग्याच्या माहितीपासून वंचित आहे, अशा आरोग्याच्या पासून वंचित असलेल्या लोकांना औषधीबद्दल माहिती देणं, रोगांच्याबद्दल माहिती देणं, उपचाराबद्दल माहिती देणं आणि ही औषधं कशी घ्यायची, कुठे ठेवायची, डोस कसे घ्यायचे, कसं पाळायचं आणि कसं आपण लवकर बरं व्हायचं, ह्या सगळ्या सेवा ह्या आम्ही आमचं जे काही महाराष्ट्रामध्ये चेन आणले त्याचं नाव आहे M plus M, medicine plus more. हा मोरचा जो अर्थ आहे, हा मोरचा अर्थ याच्यामध्ये आम्ही जास्तीत जास्त सेवा ग्राहकांना देऊ. मग काय केवळ औषधे देणार नाही, तर त्यांचे रक्त तपासणी असेल, त्यांच्याकडे त्यांना चांगली हॉस्पिटल पाहिजे असतील, त्यांना चांगले उपचार पाहिजे असतील, तर ह्या सगळ्या सेवा या अशा प्रकारच्या दुकानातून देऊ. आणि मला वाटतं अशा प्रकारच्या दुकानातून मिळणारी औ जी काय औषधं आहेत ही मी शंभर टक्के सांगेल की ही जेन्युइन औषधं आहेत, कुठल्याही प्रकारची खोटी नकली औषधं नसतील आणि हे ज्यांना ही खरी औषधं इथून मिळतील आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कदाचित डिस्काउंट मिळणार नाही, पण तुम्हाला चांगली सेवा इथून मिळेल आणि चांगली दर्जाची औषधं मिळेल. तेव्हा सर्व ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. पण आज आमचे जे काही दुकानं आहेत महाराष्ट्र राज्य केमिस्टची, त्या सगळ्या दुकानांमधनं कुठल्याही प्रकारची नकली औषधं ग्राहकांना मिळत नाही. कदाचित आम्ही डिस्काउंट देत नाही, पण चांगल्या प्रकारची औषध देऊ आणि ग्राहकांनी, वसमतच्या सगळ्या ग्राहकांनी अशाच आमच्या दुकानातून औषधे घ्यावी अशी मी त्यांना विनंती करेल, जेणेकरून त्यांचं आरोग्याचं रक्षण होईल.
Subscribe now. Subscribe now and press the bell icon. Bell icon. Never miss an update. Never miss an update.